नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाउज शिवतेवेळी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे महत्त्वाच्या अशा टिप्स आहेत त्या सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा हा आजचा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ खाससुद्धा होणार आहे, कारण ज्या मैत्रिणी नवीन ब्लाऊज शिकत आहेत किंवा ज्यांना शिवतेवेळी चुकत आहेत त्यांच्यासाठी. आता इथं मी अगोदर ब्लाऊजची कटिंग करून घेतली होती. आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज हा स्टिचिंग कसा करायचा ते दाखवत आहे. म्हणजे इथं अस्तर घेतला आहे आणि मेन blouse piece घेतला आहे, त्यावरती कटोरीचा भाग अगोदर जोडून घेतला आहे, त्यानंतर असे टक्स घालून घ्यायचे. आता मी इथं दोन इंच उंचीला आणि दीड इंच रुंदीला अशा प्रकारे इथे टक्स घालून घेते. आजकाल बऱ्याच महिला शिवण क्लास करतात, म्हणजे शिवण क्लास केल्यानंतर सुद्धा त्यांनी ब्लाऊज शिवायला बघत नाहीत, कारण ब्लाऊज चुकतो त्यांचा शिवल्यानंतर, त्यामुळे त्यांनी ब्लाऊज शिवायलाच ट्राय करत नाहीत. त्यामुळे माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला यूजफुल आहे. बघा कशा पद्धतीने तुम्ही शिवू शकता ते. आता इथं हा भाग कटोरीच्या साईडचा भाग सुद्धा तुम्ही उजवा डावा चेक करून घ्यायचा, त्यानंतरच कटोरी जोडायची. बऱ्याच वेळा आपण डावा जे बाजूला असते तेच एकासारखेच तयार करून ठेवतो, त्यामुळे इथं सुद्धा बऱ्याच मैत्रिणी चुकतात. व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचा आणि एक्स्ट्रा जो भाग होत असेल तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आणि प्रत्येक भाग ठेवून बघायचा अगोदर की आपण हा उजवा भाग आहे डावा भाग आहे, व्यवस्थित ठेवून बघायचा कुठला तयार झालेला आहे. आता इथं महत्त्वाची टिप्स आहे बघा, कटोरी जोडताना काय करतात बऱ्याच जणी, एका साईडनं गळ्याच्या बाजूनं जोडत येतात आणि एक्स्ट्रा जर उरत असेल तर कट करतात, तसं करायचं नाही. आता इथं तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता, मी आपण खालच्या साईडनं म्हणजे टक्सच्या साईडनं कटोरी जोडत आहे आणि कटोरी थोडी जरी तुमची जास्त होत असेल थोडीशी जरी, तर तिथं छोटेसे टक्स आतमध्येच ती फोल्ड करून जॉईन करून घ्यायची, कट अजिबात करायचं नाही, त्यामुळे तुमची कटोरी छान बसत नाही. आता इथं मी माझी सुद्धा थोडीशी जास्त झाली होती, बघू शकता इथं थोडीशी मी तिथंच फोल्ड करून घेतली आतमध्ये आणि पूर्ण कटोरी जोडून घेतली.
आता इथं क्रॉस पट्टी जोडते मी. बऱ्याच जणी वेगवेगळ्या पद्धतीच्या क्रॉस पट्टी जोडतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही क्रॉस पट्टी जोडत असाल तर दोन्ही जर शिलाई असतात त्या आतमध्ये जातात आणि ब्लाऊज आतमधून फिनिशिंग दिसतो. मी कशा पद्धतीने जोडत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अस्तरच्या बाजूला अस्तरचा भाग ठेवून घेतला आहे कटोरी म्हणजे क्रॉस पट्टीचा, आणि ब्लाऊजच्या बाजूला जो ब्लाऊजचा भाग घेतला आहे तिकडे ठेवून घेतला आहे आणि सेंटरमध्ये आपण कटोरी जोडून घेतला आहे तो भाग ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावरती तिन्ही मिळून सिलाई मारून घ्यायच्या.
तुम्ही सुरुवातीला बघू शकता मी कशा पद्धतीने ठेवून घेतलं होतं. आणि हा टक्स असतो हा त्यामध्ये आतमध्ये घ्यायचा नाही. हा जर टक्स तुम्ही आत शिलाईमध्ये घेत असाल तर कटोरी ही छान दिसत नाही आणि टाईट होते जास्त, त्यामुळे कटोरीचा टक्स घातलेला भाग हा शिलाईमध्ये घ्यायचा नाही. आता एक साईडनं अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं बघा, सेंटरमध्ये ठेवायचं ते आणि दुसऱ्या साईडला शिलाई मारून घ्यायची. आणि ह्या ज्या दोन शिलाई मारताय तुम्ही ह्या डबल शिलाई मारून घ्यायची, कारण ही शिलाई आतमध्ये जाते, त्यासाठी त्याच्यावरती नंतर शिलाई मारायला येत नाही, त्यामुळे अगोदरच डबल शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीनं जर तुम्ही क्रॉसपट्टी जोडत असाल तर दोन्ही शिलाई आतमध्ये जातात, अजिबात बाहेरच्या बाजूला दिसत नाही, ब्लाऊज हा फिनिशिंग दिसतो. आता इथं एका साईडनं ओढल्यानंतर हा असा भाग ओपन होतो. बघू शकता तुम्ही क्रॉसपट्टीसुद्धा अशा पद्धतीने तुम्ही जोडून घेऊ शकता.
आता इथं ब्लाऊजसाठी महत्त्वाची टिप्स. आता इथं आपण हुक्स लावून घेणार आहेत आणि इथं हुक्सचे जे काजे असतात ते करणार आहे. पण आपण लावल्यानंतर हा कपडा पातळ असल्यामुळे कपडा पिसकळू शकतो, त्यासाठी काय करायचं बघा. अगोदर इथं अस्तरचा सुद्धा कपडा घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज पीसचा याच्या सेंटरमध्ये ठेवून घ्यायचा आणि हा कपडा आधी शिवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही याच्यावरती जोडून घ्यायचं. आता इथं सुद्धा बघा महत्त्वाची, हा कपडा इथं ठेवून घ्यायचा आणि हा असा आत वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायचा.
आता अशा पद्धतीनं तुम्ही हुक्स पट्टी जोडत असाल, म्हणजे एका साईडला हुक लावलेला असते आणि एका साईडला काजे केलेले असतात हुकचे, त्यामुळे कपडा हा पिसकळू शकतो. हुक्स लावल्यामुळे जास्त दिवस पिसकळू शकतो. त्यासाठी जे मेन ब्लाऊजचा कपडा असतो त्यामध्ये सेंटरमध्ये तुम्ही अस्तरचा सुद्धा कपडा घालून घ्यायचा आणि असा फोल्ड करून जे हुकसाठी आपण काचपट्टी तयार करतो ती तयार करू शकता. आता इथं पाठीमागचा गळा कशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता ते महत्त्वाचं सांगते बघा, कारण बऱ्याच वेळा काय होतं गोल गळा शिवायला जातो आणि थोडासा क्रॉसमध्ये होऊन जातो. त्यासाठी काय करायचं बघा, इथं अगोदर मी अस्तरवरती मार्क करून घेतलेला आहे कशा पद्धतीचा गळा पाहिजे त्या प्रकारे, आणि त्यानंतर त्याच्या एका साईडला सुद्धा अजून एक लाईन मारून घ्यायची. ही का लाईन मारून घ्यायची ते नंतर समजेल तुम्हाला. आता इथं अगोदर अस्तरवरती अशा प्रकारची लाईन मारून घ्यायची आणि जो मेन ब्लाऊजचा भाग आहे पाठीमागचा तो घेतला आहे आणि सरळ बाजूनं घ्यायचा कपडा, सरळ बाजूनं अस्तर ठेवून घ्यायचा कारण परतणार आहोत त्यासाठी. इथं गळा बऱ्याच वेळी जोडताना चूक करतात, ही चूक करू नका तुम्ही, अशा पद्धतीनं जोडून घ्यायचं बघा. म्हणजे शिवतेवेळी अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचा, म्हणजे शिवतेवेळी सुद्धा इझी होतं तुम्हाला आणि अगदी सोप्या पद्धतीने शिवू शकता. आता इथे मी पिन्स आहेत त्या लावून घेतल्या आहेत, म्हणजे दोन्ही भाग, अस्तरचा भाग आणि ब्लाऊज पीसचा भाग व्यवस्थित ठेवून घेतला आणि पिन्स लावून घेतला, कारण हे भाग हलू नये म्हणून. आणि blouse piece आणि अस्तरचा भाग अगोदर कधीही कट करून घ्यायचा नाही, गळा जोडल्यानंतरच कट करायचा, त्यामुळे व्यवस्थित गळा येतो बघा. आता इथं मी कमरेच्या भागाला एक्स्ट्रा पट्टी वगैरे जोडणार नाही, कारण अस्तरचा भाग आहे, म्हणजे अस्तरचा ब्लाऊज आहे. फक्त एक लाईन मारून घेतली आणि त्याच्यावरती फक्त शिलाई मारून घेणार आहे. एक लाईन का मारून घेतली, कारण सरळ शिलाई यावी म्हणून. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात धरून ब्लाऊज शिवायचा. आता दोन लाईनी का मारून घेतल्यात, जी अगोदर मारून घेतली आहे ते कट करण्यासाठी, त्या पद्धतीनेच कट करायचं त्याच्यावरतीच, आणि जी दुसरी मारून घेतली आहे त्याच्यावरती फक्त शिलाई मारून घ्यायची, म्हणजे पूर्ण राऊंड शेपमध्येच गळा येतो, अजिबात थोडा क्रॉससुद्धा होत नाही त्यासाठी. आणि कटिंग केल्यानंतर आपल्याला समजून येतं की हा आपण गळा शिवलेला व्यवस्थित आलेला आहे त्यासाठी. आता इथं बघू शकता कमरेचा भागसुद्धा शिलाई मारून घेतली आणि गळ्याचा भागसुद्धा, आणि चॉकनं आपण ड्रॉ करून घेतलंय त्याच्यावरतीच कट करून घ्यायचं, म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही राऊंडमध्ये गळा हा तयार करू शकता बघा. आणि हा भाग आता परतून घ्यायचा फक्त. आता यानंतर मी अजून एक टिप्स सांगते तुम्हाला, शोल्डर जोडायचा कसा बघा. आता ठेवून घेतलेला माझा पाठीमागचा भाग आहे आणि हा समोरचा भाग आहे. पाठीमागचा भाग ओपन करून ठेवायचा आणि समोरचा भाग त्याच्या सेंटरमध्ये ठेवायचा आणि दोन्ही भाग जॉईन करून अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. अशामुळे काय होतं, शिलाई असते ती पूर्णपणे आतमध्ये जाते, म्हणजे अगोदर गळ्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची नाही, फक्त परतून घेतल्यानंतर हा असा भाग जोडून घ्यायचा आहे. ते बघू शकता तुम्ही, अस्तरचा आणि वरचा भाग पूर्णपणे प्लेन दिसत आहे, अजिबात शिलाई सुद्धा दिसत नाही, ब्लाऊजच्या शोल्डरच्या बाजूला आहे. आता यानंतर पाठीमागचे टक्स बऱ्याच वेळा काय होतं बाय शिवतेवेळी हे साईडला जातात, त्यामुळे शोल्डरच्या सेंटरमधून सरळ भाग खाली घ्यायचं आणि असे पाठीमागचे टक्स घालून घ्यायचे. बऱ्याच जणांना कन्फ्यूज असते हे किती इंचवरती पाठीमागचे टक्स घालून घ्यायचे, तर व्यवस्थित शोल्डरच्या सेंटरच्या बाजून खाली घ्यायचं आणि चार इंच उंचीला, अर्धा एक इंच रुंदीला म्हणजे दो अर्धा अर्धा इंच, आणि अशा प्रकारे दोन्ही भाग हे टक्स घालून घ्यायचे असतात. आता हे सर्वांना माहीत आहे, पण एक मी आयडिया तुम्हाला सांगितली कशा पद्धतीचं घ्यायचं. आता मी गोल गळा शिवला आहे त्यासाठी त्याच्यावरती लेस जोडून घेतली. आता इथं अजून एक महत्त्वाची टिप्स सांगते तुम्हाला. आता इथं पूर्ण बघू शकता तुम्ही भाग तयार करून घेतला आहे, पण बऱ्याच वेळा काय होतं आपण हात जोडतो आणि त्यानंतर मग हाताचा जो भाग असतो तो एक कमी जास्त होतो किंवा फिटिंग करतेवेळी एक भाग कमी जास्त येतो. त्यासाठी काय करायचं बघा, अगोदर इथं पाठीमागचा भाग आहे तो सेंटर पॉईंट काढून घेतला पाठीमागच्या भागाचा, आणि इथं हुक्स अजून लावून घेतले नाहीत पण त्याला पिन मी लावून घेतलंय. आणि जर सेंटरचा भाग आहे पाठीमागचा त्याच्यावरती व्यवस्थित हुकचा भागच ठेवून घ्यायचा आणि दोन्ही साईडला व्यवस्थित करून घ्यायचं. हे हात जोडायच्या अगोदरच करायचं, म्हणजे आपली फिटिंग व्यवस्थित येते, कुठेही कमी जास्त होत नाही. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथं मी परत साईडला सुद्धा पिन जोडून घेत आहे, तुम्हाला समजावं, तुम्हाला दिसण्यासाठी व्यवस्थित. आता मी इथं परतून दाखवते तुम्हाला कुठे कपडा कमी जास्त होतोय तो दिसत आहे बघा. आता इथं समोरचा भाग आहे तो आर्मोल्समध्ये थोडासा एक्स्ट्रा आहे, त्यामुळे तो कट करून टाकायचा. दोन्ही साईडला सुद्धा थोडा थोडा एक्स्ट्रा आहे. हा ते अगोदर जोडला असता तर फिटिंगच्या करतेवेळी समोरचा भाग हा एक्स्ट्रा आला असता, त्यासाठी अगोदरच अशा पद्धतीने चेक करून बघायचं की हात जोडायच्या अगोदर समोरचा आणि पाठीमागचा भाग आपला व्यवस्थित आहे काय, त्यानंतरच हात जोडायचे. तर साईडचं बघू शकता तुम्ही दोन्ही भाग सेम आहेत, अजिबात कुठला मोठा किंवा छोटा भाग झालेला नाही, दोन्ही भाग हे सेम झालेले आहेत. आणि जे भाग एक्स्ट्रा झाले होते आर्मोल्सकडून ते कट करून घेतले. आता इथं अजून एक टिप्स, हात कशा पद्धतीचे जोडायचे ते, ही समोरची बाजू बऱ्याच वेळा हात जोडता वेळी कमी जास्त होतं, त्यामुळे अशा पद्धतीने हात जोडा बघा. हात हे फोल्ड करून घ्यायचे, हातचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा व्यवस्थित, व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर शोल्डरवरती सेंटरमध्येच हाताचा सेंटर पॉईंट आहे तो ठेवून घ्यायचा. आणि हात तुम्ही पूर्ण अखंड न जोडता काय करायचं, सुरुवातीला असं एका साईडवरून म्हणजे सेंटरमधून एका साईडला जॉईन करून घ्यायचं अगोदर, त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच सेंटरमधून दुसरा भाग सुद्धा असाच जोडून घ्यायचा. अशामुळे काय होतं, सेंटरमध्ये व्यवस्थित ब्लाऊजचा हात सुद्धा बसतो. आता ही मी बाही कशा पद्धतीने शिवली आहे याचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. आता इथं बघू शकता अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे.
ब्लाऊज तर शिवायला येतात, पण छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात घेतला तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. आता बघू शकता कटोरी ब्लाऊज आहे, पफ स्टाईल बाही आहेत.
आता या मी बाही शिवल्या आहेत याचासुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. या व्हिडिओखाली मी त्या व्हिडिओचासुद्धा लिंक शेअर करीन, बघितला नसेल तर नक्की बघा. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत, तुम्हाला यामधल्या कोणकोणत्या टिप्स माहीत होत्या काय तेही मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
पूर्ण ब्लाऊजचा जर व्हिडिओ अपलोड केला असता तर खूप लॉंग झाला असता, त्यामुळे ज्या महत्त्वाच्या टिप्स आहेत त्याच टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, बघू शकता तुम्ही. आणि ज्या मित्रमैत्रिणींना तुम्हाला शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.